भगवान की जय.
आपल्या गावाचं जे नाव अमर करतायत, व्हिडिओ कॅसेटवाल्यांचं काय नाव आहे? व्हिडिओ कॅसेट चालू आहे, काय नाव दादा?
आशापुरी माता.
आशापुरी माता. तुमचं नाव? चंद्रकांत माझं नाव आहे. टाळी वाजवून एकच रास माहित आहे. विनेकरी बाबा तुमचं नाव? संतोष महाराज. काही राहणे नाही, चूक भूल माफ करणे. जीभो कीर्तनकार कुठेतरी काही ना काही कमी पडस. आता मुख्य विषयाकडे जाऊ. तुमच्या गावाचं मुख्य जर म्हटलं अण्णासाहेब, तुमच्या गावाचं रक्षण कोण करतं रात्रंदिवस? हनुमान. हनुमान कुठेही गेला हनुमंतरायाशिवाय कथा होत नाही. काय बोलू मी? दासवत निकट हनुमंत पै केले म्हणून देखिले रामचरण. हनुमंत जसे लंकेत गेले होते, लंकेमध्ये कडक पहारा होता, लंकेमध्ये लंकिनी होती, लंकिनी तिथे इतका सूक्ष्म पहारा होता. हनुमंतराय कुठल्या रूपाने गेले होते? सूक्ष्म रूप सिया दिखावा, विकट रूप लंका, भीम रूप
जरावा, असुर संहारे, काज सवारे, लखन जियारे, हर्षि उर लाए, बहुत बड़ाई, भरत सम भाई,
रामचंद्र के लाया सजीवन श्री रघुबीर रघुपति कीन तुम मम प्रिय जय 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 हनुमान गोसाई,
कृपा करो गुरुदेव की नाई, पाठ कर कोई, महासुख होई, हनुमान चालीसा, साखी गौरीसा, सदा हरि चेरा, हृदय मह डेरा, हरन
जो सतबार छुटही बंदी जो या पढ़े हनुमान होय सिद्धि साखी तुलसीदास कीजे नाथ हृदय पवन तन संकट मंगल मूर्ति राम लखन
रूप, सीता सहित सुरभूप, हनुमान की जय, रामचंद्र की जय, हनुमान की जय,
हृदय बसहु पवन पुत्र सियावर पवन पुत्र नमस्कार पार्वती
जय.
वा, टाळी वाजवून द्या. आता हनुमंत आत येतात कीर्तनला, येतात ना, मग कसे येतात? चलो आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan में.
आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan में, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan में.
टाळी, टाळी महिला मंडळ, टाळी, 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 टाळी बोला, टाळी, टाळी.
जय हो.
ओ चले आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan में.
चले आओ जी पवन हमारे हरि kiratan में.
राम जी को लाना लखन जी को लाना,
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 लाना सब परिवार हमारे हरि kiratan में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan में.
आओ जी पवन कुमार
हमारे हरि kiratan में. आओ जी पवन कुमार हमारे हरि kiratan में.
kiratan में.
वाह वाह वाह, टाळी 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 टाळी, महिला मंडळ टाळी, वा, टाळी वाजवून द्या, टाळी वाजवून द्या. चेतन. राम जी को लाना लखन जी को लाना, लाना सब परिवार हमारे हरि kiratan में. महिला मंडळ, सब देव का देव महादेव. आबा कोणाचं भजन करतात? सज्जन मंडळी, सध्या क्रांती कोणती आबा? महिला मंडळाची कोणती क्रांती? महिला मंडळ, तुमची क्रांती कोणती आता? शिवक्रांती. कोणती? तुम्ही शिव, भगवान शिव, तुम निवनी क्यू. सध्या भगवान सब देव का देव महादेव शिवजी रामाचं भजन करतात. कोणाचं? शिवजी रामाचं भजन करतात. वा वा, म्हणजे कदा टाळी वाजवून द्या. काय नाव आहे?
देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव,
वा वा, टाळी. महादेव
देव भजन करे महादेव, देव भजन करे महादेव,
श्री राम जय राम भजन करी महादेव, श्री राम जय राम भजन करी महादेव.
महादेव, टाळी टाळी टाळी.
देव भजन करे महादेव, देव भजन करे महादेव.
हे राम पूजी सदा शिव
शिव
राम पूजे सदाशिव शिव भजन करी महादेव. श्रीराम जय राम भजन करी महादेव.
ओ श्री राम जय राम भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव.
महादेव. वा, टाळी वाजवतो. महादेव कोणाचं भजन करतात? आबा आमदारचे आबा कोणाचं भजन करतात? रामाचं. आपण करू नये का? जटायू, जटायू कोण होता? पक्षी होता. काय जात होती त्याची? गिधाड. गिधाड. गिधाडला राम कळला, पण आपल्याला आता कळला. अशी आवल्यात जन्माली या महाराष्ट्रात. राम मानत नव्हते ती आवल्यात. मला वाईट महाराज, आज मोदी साहेबांमुळे राम मंदिर झाला. आज राम आला आपला. रामाला हिंदुस्थान, पण हिंदूच्या रामाला स्थान नव्हतं. पण आज आमच्या महाराष्ट्रात नव्हे, जगभरात 22 जानेवारीला राम आपल्या भारतात आला. राम आणि प्रभू रामचंद्र भगवान, प्रभू रामचंद्र भगवान त्याचं भजन शिवजी करतात, हनुमंतराय करतात. कोणाचं भजन? रामाचं भजन शिवजी करतात, रामाचं भजन जटावजी करतात, रामाचं भजन हनुमंतराय करतात. तेच भजन सुंदर राम चौपाई म्हणतो. आज जागरचं कीर्तन आहे, 10 मिनिटं उशीर लागेल, पण मला राम सांगायचं आज राम सांगायचं आहे. जिभो सुंदर राम चौपाई म्हणतो. राम चौपाई 5 फायदे होतात महिला मंडळ. कीर्तनावर टाळी वाजतो ना, कीर्तनावर टाळी वाजतो ना, 5 फायदे होतात. किती? जो कीर्तन सतत टाळी वाजतो, या हाताच्या हातावर काय होतं? व्हायब्रेशन होतात, घर्षण होतं. जो कीर्तनात टाळी वाजतो, इथे हृदयाला रक्त शुद्ध भेटतो, रक्त गोठलं जात नाही. रक्त शुद्ध मिळाल्यानंतर अटॅक येत नाही. पहिला फायदा कीर्तनामध्ये टाळी वाजस महिला मंडळ, अटॅक येत नाही. दुसरा फायदा, कीर्तनात टाळी वाजतो, प्रत्येकाच्या हातावर 2 रेषा आहेत, एक कर्मरेषा आहे, एक धनरेषा आहे. माणसाचं कर्म बदलतो, आयुष्य वाढतं माणसाचं. किती आले? 2. तिसरा फायदा कीर्तनात टाळी वाल्यानं आतापर्यंत झालेलं पाप कीर्तनात जर टाळी वाजली जळून खाक होतं.
कीर्तनात टाळी होय पातकाची होडी, होय पातकाची होडी, होय होय पातकाची होडी.
वा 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 वा.
kiratan टाळी होय पातकाची होडी, होय पातकाची होडी, होय पातकाची होडी.
टाळी
कीर्तनात टाळी होय पातकाची होडी, पातकाची
वा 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 वा.
होय पातकाची होडी.
हो कीर्तनाचा टाळी टाळी होय पातकाची होडी, पातकाची होडी, होय पातकाची होडी.
होय
रामकृष्ण या. विठ्ठल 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 विठ्ठल, टाळी वाजा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आज माझं खूप मोठं भाग्य आहे बरं का. ज्येष्ठ मंडळी, वरखडीचे वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध, आज माझं खूप परम भाग्य आहे. अण्णासाहेब आज मला भेटण्याकरता खूप मंडळी होते. खूप तुम्ही मोठं केलं आम्हाला. कीर्तनाची टाळी होई पातकाची होडी. आणि पाचवा फायदा सांगतो, पाचवा फायदा, कीर्तनाला टाळी वाजली, महेंद्र दादा सतत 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 टाळी वाजले, सतत टाळी वाजता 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 हाताला घाम येतो, हात खासतो, हात चुईचुई करत, हात मागायतच, हात मागायतच ऐकता समजत तुम्ही गाव हुशार आहे. इथीन जरूर इथीन पडी राहणार पैसा ई राहणार पडी घ्या तुम्हाला खातामा पडी घ्यात ना कसा असू त्याला कसं. पाच फायदे होतात. सुंदर राम चौपाई म्हणतो, मन मोकळे टाळी वाजायची. रामाचं भजन शिवजी करतात, रामाचं भजन हनुमंत करतात, रामाचं भजन जटायू करतात. सुंदर मला साथ देतील महाराजजी, सुंदर पखवाज देतील. ऑर्गनवादक चेतन दादा, वातावरण भारी तयार केलं तुम्ही. मंगल भवन अमंगल हारी, टाळी वाजा, टाळी वाजा, टाळी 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 जोरात, महिला मंडळ टाळी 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 जोरात. वा. मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जपत मुरारी. राम सिया राम सिया राम
जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम म्हणा. टाळी वाजा, टाळी. ओ टाळी वाजा, टाळी वाजा, टाळी वाजा, टाळी वाजा, टाळी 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 टाळी. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए
हर वचन न जाए. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
ताडी. आ रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राम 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 सीताराम राम राम,
बोलो राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीताराम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
प्रभु रामचंद्र भगवान की.
जय.
नमस्ते पार्वती पते हर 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 महादेव.
महादेव.
जिथला हात उच्चा तिथलं उच्च कल्याण, जेमतेम हात जेमतेम कल्याण. कारण ही याचना आहे देवाकडे मागण्याची. काय ही याचना? तुकोबाराय असं विना घेतात आणि देवाकडे प्रार्थना करतात, देवा हे पांडुरंगा, ह्याला याचना म्हणतात. महिला म्हणतात नमस्ते पार्वती पते हर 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 महादेव. हे काय याचना आहे. सुंदर असं आयोजन या अभंगाकडे वळतो. जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे मागणी करतात. वास्तविक देवाकडे मागू नये. पहिला प्रश्न काय? देवाकडे मागूच नाही जीवो. आणि मागतो तो कोण? भिकारी. कोण? हा, कोण मागतो? देवाकडे मागू. आपण नेहमी मागतो कोणाकडे? काही ना काही मागतो. महिलांना मागतो ना, तुळशीला पान ठेव देवबा, लगीन होत नाही पोराला वैजे बरं मागणीशी लगीन होय ना, 2-4 वेळेस मा नातू आला पाहिजे, नातू घ्या नोकरी लागल पाहिजे. आयुष्यभर जीव मागतो. एक दिवशी katha आहे, गोड katha आहे. अनंत कोटी भगवान परमात्मा पांडुरंग कटेवर हात आहेत, विटेवर उभा आहे. आणि एक दिवशी तुकोबाराय मंदिरात गेले. मंदिरात गेल्याबरोबर कधी देवाला बुद्धी सुचली नाही जिबो, बरं का जिबो, देवले काय बुद्धी सुची गई त्या दिन. तुकोबाराच्या भक्तीचं 7 पिढीचं कर्ज होतं. किती? 7 पिढीचं कर्ज होतं तुकाराम महाराजांना. कितलं? कोणावर? देववर. 7 पिढीचं कर्ज देववर. देव झाला ऋणी, देव झाला ऋणी, तुकोबाराय झाला सावकार, आणि तुकोबाराय झाला आपला देव झाला कर्जदार, देव कर्जदार आणि तुकोबाराय सावकार. असं करा, 7 पिढींचं कर्ज होतं. आणि एक दिवशी मंदिरात आल्याबरोबर देवाने माना अशी खाली टाकली.
देव मान वर करेना. आणि एक दिवशी तुकोबाराची आणि देवाची नजर समोर झाली आणि एक दिवशी अट्टहास केला. कोणी? देवाने. तुकोबाराय मागून घ्या. तुकोबाराने सांगितलं, देवा असली भाषा करू नको. अरे कधी तुझ्या दारात कधी मागितलं मी? अरे माझे 3 मुलं गेले, 3 घटना घरात झाल्या घरात, एक पत्नी अन्न अन्न करता केली, कधी मागितलं तुझ्याकडे? 3 वर्ष दुष्काळ पडला. किती? 3 वर्ष पाऊस पडला नाही, कधी तुझ्याकडे मागितलं? अरे समाजाला दिलेला पैसा त्या वह्या इंद्राच्या डोहात बुडवल्या, कधी मागितलं मी? 1 वर्षात 3 प्रेत घरातून गेले. माझी भाऊजाई गेली, माझी पत्नी गेली, रुखमातीला दम लागला, माझा कानोबा गेला. कधी तुझ्याकडे मागितलं ते आज बुद्धी सुचली तुला. नाही म्हणे आतापर्यंत बरं लोक मागतात, त्याच्यातलं मी हलकट नाही. 3 वर्ष पाऊस पडला नाही महाराज. किती वर्षे? 3 वर्ष पाऊस पडला नाही. तत 3 वर्ष किती दुष्काळ पडो, द्रव्य गेला एक मान, स्त्री अन्न अन्न करता मेली, अन्न मिळालं नाही खायला, तरी तुकोबाराय मागत नव्हती. महाराज पाया पडतो तुमचा, मागू नका. एक दिवशी देवाला बुद्धी सुचली, दुष्काळ पडला, पत्नी अन्न अन्न करता मेली, बैल पाणी मिळालं ना खुट्यावर मेला. 3 वर्षात समाजात दिलेला पैसा, सावकारी होती तुकोबाराची जीभू, काय होती? पहिला कर्जदार भारतातला, महाराष्ट्रातला माझे तुकोबाराय. 3 वर्ष पाऊस पडला नाही, सगळ्या वह्या घेतल्या हिशोबाच्या, इंद्राच्या डोहात बुडवल्या. आणि एक दिवशी देवाला घाम फुटला आणि तुकोबाराला बोलले काहीतरी मागा. तुकोबारा संताप पाहू लागले, याच्याकरता मी मंदिरात येत नव्हतो को, याच्याकरता येत नव्हतो मी मंदिरात. 3 वर्षे दुष्काळ पडला, पत्नीला खायला मिळालं, मी कधी मागितलं? मग तुकोबाराचा संताप फिरला देवावर. देवा आतापर्यंत पुढचे लोक आहेत त्यांनी काही मागितलं? काही न मागणे अमानवचित वडीरांती रीत जाणतसे. तुकोबाराय म्हणाले आम्ही मागत नाही. आपण आहे का प्रमाण आठवतं का? आम्ही मागत नाही, पण आमच्या खानदानमध्ये आतापर्यंत मागत आले नाही. आठवतं का प्रमाण? काही न मागाने.